नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मी तुम्हाला आज आपण ज्या आता नवीनच तुम्हाला माहिती आहे, माझा नवीनच व्यवसायाला मी सुरुवात केलेली आहे. तर मी कशा पद्धतीने करते आणि मला काय काय प्रश्न विचारल्या जातात, काय काय कमेंट्स येत आहे, काय काय DM येत आहेत इंस्टाला, युट्यूबला, तर त्याविषयीच मी तुम्हाला सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की बऱ्याचशा महिलांना, माझ्या ताईंना माहित नाही की आता रेक्झिन म्हणजे काय, ते रेक्झिनवरती आपल्याला उलन कशा प्रकारे चिटकवायचं आहे, डिझाईन कशा पद्धतीने तयार करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रेक्झिन म्हणजे काय. तर आता मी तुम्हाला रेक्झिन दाखवते. पहिले बघू शकता ही रेक्झिन आहे. हा जो भाग आहे तर हा समोरचा भाग आहे आणि हा जो भाग आहे तर हा पाठीमागचा भाग आहे. बघू शकता ही अशी नरम रेक्झिन आहे. आणि जे आपण म्हणतो ना कॅनव्हास पेपर बॅनरवरती करतात, तर त्याविषयीची ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर हे सर्वात पहिले आपण रेक्झिन बद्दल बोलूया. तर हे रेक्झिन आहे, हा पाठीमागचा भाग आहे, बरोबर. यामध्ये कलर आता चेंज होऊ शकतात, ज्यांना आता किटमध्ये येईल त्यांना. मी इथे जो ग्रीन कलर आहे ब्लॅक मधून तो कलर दाखवत आहे, तर यामध्ये कलर चेंज होऊ शकतात. तर हा आहे समोरचा भाग. तर आपल्याला उलन जे आहे, उलन रंगोली मॅट जे तयार करायची आहे तर ती आपल्याला समोरून म्हणजे इकडनं चिकटवायची आहे. तर मी आता तुम्हाला ही रेक्झिन दाखवली, त्यावरून आपल्याला हे असे छाप जे आहे, आपली डिझाईन जी आहे तर ती तयार करायची आहे. ही बघू शकता मी अशी डिझाईन जी आहे तर हे कॉर्नर जे आहे तर हे तयार केलेले आहे. हे बघा, आता याचा कलर जो आहे तर स्किन कलर आहे, बदामी कलर आहे, क्रीम कलर पाहू शकता. आता ही डिझाईन तयार करायची कशी आता ते सांगते. आता हे जो आहे तर हा trace paper आहे, याला आपण trace paper म्हणतो, बरोबर. यावरती आपल्याला आता डिझाईन पहिले आपल्याला तयार करून घ्यायची आहे. हा trace paper आहे, बघू शकता यावरती मोराची डिझाईन आहे. मी समोर तुम्हाला झूम करून दाखवते. ही जी डिझाईन आहे तर ही आपल्याला या ट्रेस पेपरवरती तयार करून घ्यायची आहे. आता ट्रेस पेपरवरची डिझाईन आपल्याला रेक्झिनवरती कशी करायची आहे हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे समोर. आता हे झालं ट्रेस पेपर बद्दल.
आता आपल्याला या रेक्झिनवरती आपली डिझाईन कशी तयार होणार आहे तर हे बघू शकता. ही आपली रेडी रंगोली जी आहे तर ही अशी तयार होणार आहे. हे बघू शकता, हे पाठीमागून जो चोपडा भाग आहे ना तर हा आपल्याला खालून करायचा आहे आणि जो व्हाईट भाग असतो तर तो वरतून करायचा आहे. वरतून आपल्याला उलन चिटकवायचं आहे, यावरती डिझाईन आपल्याला अशी रंगोली जी आहे तर ती तयार करून घ्यायची आहे. आता बऱ्याचशा मैत्रिणी माझ्या विचारतात की क्वालिटी कशी आहे, तुमचं उलन कसं आहे, कशा पद्धतीचं असतं, यामध्ये क्वालिटी असते का? तर क्वालिटी असते असं काही नाही. आता आपण जे मोठं उलन घेतो म्हणजे काय, अर्थात बंडल घेतो, तर त्यामध्ये थोडंफार हे जे आहे तर हे दोन धागे उकललेले असतात. हे बघू शकता, हे दिसत आहे तुम्हाला पातळ दिसत आहे आणि इकडे जे आहे तर हे तुम्हाला जाड दिसत आहे. हे बघा, ही लेस जी आहे तर ही जाडी आहे. आता हे थोडंफार उकलणारच आहे, कारण आपण ज्यावेळी याचे गोल बंडल तयार करतो, हे असे जे गोळे तयार करतो तर त्यावेळी आपण कट करतो, कारण त्यामध्ये गुंता खूप असतो. तर मग आपले ते ज्यावेळी आपण कात्रीने कट करतो तर मग ते धागे जे आहेत तर ते उकलले जातात. तर ते आपल्याला सोप्या पद्धतीने तुम्हाला असे हातावरती जे आहे तर हे तुम्हाला असं पिळून घ्यायचं आहे किंवा पायामध्ये दाबून तुम्हाला याला पिळा, जेवढा घट्ट पिळा होईल तेवढा घट्ट पिळा थोडासा जिथे उकलेला असेल तिथे तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. बघू शकता हे असं हे जे आहे तर हे उलन जे आहे तर हे घट्ट बनतं. मी तुम्हाला पहिले दाखवलं पातळ होतं, आता हे पहा झालं घट्ट. ही अशी आपली क्वालिटी आहे उलनची. ज्यांना किट घ्यायची आहे त्यांनी किट घेऊ शकता. हे असं उलन आहे, सगळं उलन असंच आहे. एखादं येऊ शकतं समजा बारीक आहे त्यामध्ये, परंतु माझं पूर्ण टोटल कलर जे आहेत तर असे हे बघू शकता, हे असे कलर आहे. हा राणी गुलाबी कलर आहे, पिंक कलर. आता यामध्येच गुलाबीमध्ये तीन कलर आहे, एक बेबी पिंक आहे, हा जो आहे हा ब्लॅक कलर आहे. हे बघू शकता, हे जे आहे तर असे गोळे गोळे जे आहेत तर ते किट देण्यासाठी मी तयार करून ठेवलेले आहेत. हे बघू शकता, यामध्ये हेच आहे, उलनच आहे आणि हे देखील उलनच आहे. तर सर्व कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना किट घ्यायची आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. कृपा करून कॉल जरा कमी करा, कारण तुम्ही कॉल करता आणि नुसती माहिती घेता आणि सोडून देता. तुम्हीही तुमचा वेळ घालवताय मैत्रिणींनो आणि माझाही वेळ घालवताय, तर तसं करू नका. ज्यांना खरोखर हा व्यवसाय करायचा आहे त्यांनीच यामध्ये उतरा. ज्यांच्याकडनं होत नसन का, कारण कोणताही व्यवसाय करण्यासाठी मनाची ताकद लागते, आपलं मन देखील तेवढं हे पाहिजे, आपली इच्छा पाहिजे. कोणताही बिझनेस एखादा व्यवसाय आपल्याला करायचा असेल तर त्यासाठी. आता ते झालं.
आता यासाठी आपल्याला लागतात, आता बऱ्याच माझ्या मैत्रिणींना स्टिक देखील माहित नाही, तर ह्या ज्या स्टिक आहेत तर ह्या स्टिक आहे, मी तुम्हाला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर स्टिक आपल्याला त्या गनमध्ये टाकायची आहे आणि ती गरम झाली की हे जे स्टिक आहे तर ही पातळ होती आणि याने आपल्याला ही अशी आपल्याला यावरती आपल्याला ग्लूगन जे आहे तर ती गरम करायची आहे. ग्लूगन वापरण्यासाठी आपल्याला लाईटचा वापर करावा लागतो, सांगते. ही स्टिक आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि यावरती आपल्याला ही जी मी डिझाईन तयार केलेली आहे तर या रेषेने तुम्हाला यावरती ग्लूगनने फिरून घ्यायची आहे आणि जसजशी आपली डिझाईन आहे तसतसं आपल्याला ते लोकर जे आहे फर उलन जे आहे तर ते यावरती तुम्हाला चिटकवायचं आहे आणि आपली रांगोळी जी आहे तर ती तयार करायची आहे अशा पद्धतीने. आता यापासूनच मी सगळे कलर तुम्हाला दाखवलेले आहेत. आता यापासून मी मोठी रांगोळी जी आहे तर ही बनवलेली आहे, बघू शकता मोराची खूप छान डिझाईन आहे. ज्यांना घ्यायची असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवरती हाय करा आणि तुमची ऑर्डर जी आहे तर ती बुक करा पटापट, कारण आता लवकरच नवरात्री येत आहे, दसरा येत आहे, दीपावली येत आहे, त्या सणांसाठी आणि बऱ्याचशा आत्ताच्या धावपळीच्या जीवनामध्ये कुणाकडे एवढा वेळ आहे रांगोळी काढण्यासाठी, हे करण्यासाठी. ज्यांना वेळ नाही खरोखर त्यांच्यासाठी खूप खास ऑप्शन आहे आणि हे तुम्ही वॉशेबल आहे, खास म्हणलं म्हणजे धुवू शकता, याला कुठलीही अडचण नाही. आणि एक हो सांगायचं राहूनच गेलं, आता तुम्ही म्हणताय की कॅनव्हास पेपर, तर कॅनव्हास पेपरवरती बनवू शकतो आपण, काही अडचण नाही, परंतु आपण ज्यावेळी धुतो ते तर खराब होतं, लूज होतं ते. आणि तुम्ही म्हणत होतात की मी बनवत नाही, बॅनरचं जे आहे तर त्यावरतीही येतं, पण एवढी फिनिशिंग जी आहे तर ती येत नाही. ही अशी रांगोळी बनते बॅनरवरती, तर हे मला काही आवडत नाही, मी हे काही बनवत नाही. माझे सगळ्या रांगोळी ज्या आहेत तर त्या रेक्झिनवरतीच आहे. मी फक्त एक सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी ही तयार केली होती. तर हे जे आहे उंबरठा पट्टी तोरण पण आपण दरवाजाला याचं लावू शकतो. लवकरच मी आंब्याच्या पानांचं तोरण देखील बनवणार आहे. तर हे बघू शकता अशा आपल्याकडे कलर आहे. आपल्या रांगोळीची, आपल्या उलन मॅट रांगोळीची क्वालिटी जी आहे तर ती खूप छान आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये संपूर्ण रांगोळी मी तुम्हाला दाखवते. बऱ्याचशा ऑर्डर मी हे केलेले आहे. काही जणी म्हणतात की पैसे फोन पे करायचे, असं करायचं. अरे माझी दोन दोन चॅनल आहे, मी इंस्टावरती आहे, फेसबुकला आहे, मी तुमचे पैसे देऊन कुठे जाणार आहे सांगा मला. ह्या अशा डिझाईन ज्या आहे तर हे तुम्हाला हे करायचे आहे. बऱ्याचशा ऑर्डर आपण खूप लांब लांबच्या, कारण की आपले व्ह्युअर्स जे आहेत तर ते लांब लांबचेच आहे आणि खूप लांब लांब मी ऑर्डर जे आहेत तर त्या डिस्पॅच केलेल्या आहे. आपल्या इंस्टाला, युट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघू शकता. युट्यूबला मला जास्त व्हिडिओ टाकणं शक्य झालं नाही, परंतु इन्स्टाला मी सर्व व्हिडिओ जे आहेत तर ते अपलोड केलेले आहे. काही व्हिडिओ पेंडिंग आहेत वेळेअभावी. तर अशा पद्धतीने मी ह्या ज्या रांगोळी आहेत तर त्या बनवलेल्या आहेत. ज्यांना ज्यांना नवरात्रीसाठी, दसऱ्यासाठी, दीपावलीसाठी घ्यायच्या आहे त्यांनी पटापट ऑर्डर बुक करा. दिव्याच्या, कळसाच्या बऱ्याचशा डिझाईन ज्या आहेत तर त्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी मला जसं शक्य होईल तसे शेअर करणारच आहे. माता लक्ष्मीला काय आवडीचं आहे, सगळ्यात प्रिय काय आहे, तर कमळाचं फूल, गुलाबाचं फूल, तर ते देखील आपण बनवलेलेच आहे. आपल्याला नाही जास्त रांगोळी काढणं शक्य झालं, कारण की सण म्हटला की एखादी प्रत्येक स्त्रीला खूप धावपळ असते, जमत नाही काढायला वेळ मिळत नाही रांगोळी. तर त्यासाठी आपण ह्या अशा दोन्हीकडनं दोन गुलाबाची फुलं ठेवू शकतो, जिथे आपण पूजा मांडतो तिथे देखील ठेवू शकतो. आणि ह्या वॉशेबल आहेत, आपण कितीही दिवस ह्या वाल व्यवस्थित ठेवल्या तर ह्या टिकू शकतात. हे बघू शकता, अशा आहेत गुलाबाची फुलं. तर अशा पद्धतीने आता परत एकदा सांगते, ज्यांना ज्यांना किट घ्यायची आहे तर किटमध्ये तुम्हाला काय काय सामान येणार आहे, तर तुम्हाला हे 7 ते 8 कलर जे आहे हे उलन जे आहे तर हे 1 किलो उलन मी तुम्हाला देणार आहे. 40 वॅटची ग्लूगन जी आहे तर ती देणार आहे, 1 मीटर रेक्झिन देणार आहे आणि 3 या स्टिक ज्या आहेत तर या स्टिक तुम्हाला मी माझ्याकडून देणार आहे. एवढं साहित्य तुम्हाला त्या किटमध्ये येणार आहे. किटची किंमत तुम्हाला मी व्हॉट्सअपवरती मला हाय पाठवा, तिथे सांगेल, इथे सांगणार नाही. आणि ज्यांना आता काही ताईंचा असा देखील प्रश्न येतो की कारण आपले व्हिडिओ जेवढे लांबून बघितले जातात तेवढे ग्रामीण भागातून देखील बघितले जातात, त्यामुळे सांगत आहे. तर हे जे पॉकेट आहे स्टिकचं, तर हे पॉकेट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती हाय पाठवा आणि ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी आपली ऑर्डर बुक करा. तर हे पॉकेट जे आहे तर यामध्ये 40 स्टिक येतात, याची किंमत देखील तुम्हाला मी व्हॉट्सअपवरती सांगेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या रांगोळी आहेत तर तुम्ही या रांगोळी सेल करू शकता. असं नाही की आता गौरी गणपती संपली, याचं सीझन संपलं नाही, रांगोळी आपण दररोज काढतच असतो किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये सण जे आहेत तर ते चालूच असतात, सण कधी हे होत नाही. आता सगळे सण आपले सुरू झालेले आहे, कारण की आता नवरात्री, दसरा, दीपावली, त्यानंतर मकर संक्रांती येत आहे, नंतर आपले सण जे आहेत तर ते चालूच आहेत की कुठे आपले सणाला खंडन आहे मला सांगा. त्यासाठी आपल्याला या रांगोळी ज्या आहे तर त्या खूप सोप्या आणि आपली धावपळ जी आहे तर ती आपली खूप असती महिलांची, आपल्याला सर्वच कामांचे आवराआवर करावी लागते, त्यासाठी सोपं आणि इझी ज्या रांगोळी आहेत तर ह्या आहे. तर सांगा तुम्हाला कशा वाटल्या, ज्यांना घ्यायच्या आहे त्यांनी पटापट व्हॉट्सअपवरती मी वरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तर तिथे जाऊन तुम्ही हाय पाठवा आणि आपापली ऑर्डर दीपावलीसाठी बुकिंग करा. लवकरच मी काहीतरी नवीन एखादं तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. कशी वाटली आजचे माझी थोडक्यात माहिती, मला जेवढी माहिती आहे आणि मलाही अगोदर काही माहित नव्हतं, जसं जसं मला माहिती मिळेल, जसं जसं माझ्याकडून होईल तस तशी माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि बरीचशी मला तरी वाटतं मी 80% माहिती तुम्हाला फोनवरती सर्व देत आहे, परंतु सर्वांना एवढं बोलणं मला आता शक्य होत नाहीये ताईंनो. खूप कॉल येत आहे, खूप व्हॉट्सअप येत आहे आणि काही ताईंना एकच विनंती आहे, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी खरोखर टायपिंग करत राहा. एवढी टायपिंग करणं मलाही शक्य नाही. नुसती तुम्ही टायपिंग करता, हे करता आणि तुमचं काहीही पत्ता नसतो, कारण की एकतर तुमचाही वेळ जातो आणि माझाही जातो. तर तुम्ही विचारपूस करू शकता, मान्य आहे, परंतु एवढा वेळ नसतो, कारण की थोडक्यात आवर्त घेत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा आणि ज्यांना काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कमेंट करा, कमेंटमध्ये मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.